राजकारण, समाजकारण, कृषी व उद्योग, मनोरंजन व क्रीडा. आपण पाहत आहात News eighteen Maharashtra, आवाज महाराष्ट्राचा.
सद्यस्थितीत लोकसभा निवडणुकीचे उष्ण वारे वाहत आहे. अनेक ठिकाणी मतदान प्रक्रिया पूर्ण झाली असून काही भागात मतदान होणार आहे. याच परिस्थितीमध्ये भारत निवडणूक आयोगानं महाराष्ट्र विधान परिषदेच्या शिक्षक आणि पदवीधर मतदारसंघाची निवडणूक जाहीर केली आहे. मुंबई पदवीधर, कोकण विभाग पदवीधर, नाशिक विभाग शिक्षक तसेच मुंबई शिक्षक मतदारसंघ अशा चार जागांकरिता निवडणूक होत असून दहा जून दोन हजार चोवीस रोजी मतदान होणार आहे. लोकसभा निवडणुकीनंतर विधान परिषदेच्या चार जागांसाठी होणाऱ्या निवडणुकीचे वेध उमेदवारांसह कार्यकर्त्यांना लागलेत. मुंबई पदवीधर मतदारसंघाचे आमदार विलास विनायक पोतनीस, कोकण पदवीधर मतदारसंघाचे आमदार निरंजन वसंत डावखरे, नाशिक विभाग शिक्षक मतदारसंघाचे आमदार किशोर भिकाजी दराडे आणि मुंबई शिक्षक मतदारसंघाचे आमदार कपिल हरिश्चंद्र पाटील हे सात जुलै दोन हजार चोवीस रोजी महाराष्ट्र विधान परिषदेतून निवृत्त होत आहेत. त्यामुळे आयोगानं दोन शिक्षक मतदारसंघ आणि दोन पदवीधर मतदारसंघाकरिता निवडणूक कार्यक्रम जाहीर केला आहे. या निवडणुकीसाठी बुधवार दिनांक पंधरा मे दोन हजार चोवीस रोजी अधिसूचना जारी केली जाणार आहे. या निवडणुकीकरिता बुधवार बावीस मे दोन हजार चोवीस पर्यंत उमेदवारांना अर्ज दाखल करता येणार आहेत. उमेदवारांनी दाखल केलेल्या अर्जांची छाननी शुक्रवार दिनांक चोवीस मे दोन हजार चोवीस रोजी केली जाईल, तर उमेदवारी अर्ज मागे घेण्याची मुदत सोमवार दिनांक सत्तावीस मे दोन हजार चोवीस अशी असणार आहे. चारही मतदारसंघाकरिता सोमवार दहा जून दोन हजार चोवीस रोजी सकाळी आठ ते दुपारी चार या वेळेत मतदान होणार आहे. गुरुवार तेरा जून दोन हजार चोवीस रोजी मतमोजणी होणार असून ही संपूर्ण प्रक्रिया अठरा जून दोन हजार चोवीस रोजी पूर्ण होणार असल्याचं भारत निवडणूक आयोगानं कळवलंय. जे उमेदवार इच्छुक आहेत ते निवडणुकीच्या पूर्वतयारीसाठी कामाला लागलेत. अनेक इच्छुकांची भाऊगर्दी होताना दिसून येते. यात नेमकं कोण बाजी मारणार याकडे सर्वांचंच लक्ष लागून आहे.
महाराष्ट्र, आवाज महाराष्ट्राचा. उत्तर महाराष्ट्रासह महाराष्ट्रातील बातम्या मिळवण्यासाठी आमच्या News eighteen Maharashtra या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन.